Ahilyanagar News 24, आवाज सत्याचा. शिंदोडी गावचे आराध्य दैवत मोठे बाबा यांच्या यात्रा उत्सवानिमित्त अगस्ती ग्रुपच्या वतीनं यात्रेच्या पालखीचे आयोजन करण्यात आले होते. Sangamner तालुक्यातील शिंदोडी गावचे आराध्य दैवत मोठे बाबा यांच्या यात्रा उत्सवानिमित्त अगस्ती ग्रुपच्या वतीनं यात्रेची पालखी काढण्यात आली. तर या यात्रेनिमित्त महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी भेट देत मोठे बाबा देवाचं दर्शन घेतलं. यावेळी Sangamner तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शंकरराव पाटील खेमनर, थोरात कारखान्याचे संचालक इंद्रजित पाटील खेमनर, प्राध्यापक रामदास धुळगंड, असंघटित बांधकाम तालुका अध्यक्ष जयराम ढेरंगे, सरपंच एकनाथ खामकर, उपसरपंच पोपट सोमाजी कुदनर, माजी सरपंच लक्ष्मण कुदनर, उत्तम कुदनर, सामाजिक कार्यकर्ते अशोक बर्डे, बाबासाहेब बर्डे, दीपक बर्डे, दत्ता बर्डे, बाळू बर्डे, अशोक शिंदे, विनोद बर्डे, विक्रम बर्डे, सोपान बर्डे, सतीश शिंदे, अनिल बर्डे, अगस्ती ग्रुपचे सर्व सदस्य यांची उपस्थिती होती. मोठे बाबा यांच्या सभा मंडपासाठी माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी त्यांच्या स्थानिक निधीतून 8 लाख रुपयांचा निधी दिला होता. तर त्या सभा मंडपाचं उद्घाटन आज माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या हस्ते करण्यात आले. पालखीची मिरवणूक गावातून वाजत गाजत काढून मोठे बाबा यांची पूजा करण्यात आली. यावेळी माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांचा सत्कार अगस्ती ग्रुपच्या वतीनं करण्यात आला. तर या यात्रेनिमित्त महाप्रसादाचं आयोजन देखील अगस्ती ग्रुपचे सर्व सदस्य यांनी केले होते. तर सर्व ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये मोठे बाबा यांना चादर अर्पण करण्यात आली. तर सर्व ग्रामस्थांचे आभार अगस्ती ग्रुप यांनी मानले.
गेल्या वर्षापासून शिंदोडी गावामध्ये मोठे बाबाचा यात्रा उत्सव हा साजरा होत असतो. सालाबादप्रमाणे यावर्षी मोठे बाबाचा उत्सव हा आनंदात साजरा होत आहे. मागील वर्षी अगस्ती ग्रुप आणि शिंदोडी ग्रामस्थ यांच्या वतीनं मोठे बाबा यात्रा, मोठे बाबा देवस्थानाच्या निमित्तानं सभा मंडपाची मागणी केली होती. माननीय थोरात साहेबांनी त्या आम्ही मागणी केल्याप्रमाणे थोरात साहेबांनी आम्हाला हा सभा मंडप या ठिकाणी दिलेला आहे. तसंच गावातील या सभा मंडपासाठी गावातील ग्रामस्थ असतील, आमचे सरपंच उपसरपंच असतील, तसंच आमचे शिंदोडी अगस्ती ग्रुपचे सदस्य असतील, यांनी या ठिकाणी मोलाचं काम केलं. त्यामुळे हा सभा मंडप या ठिकाणी उभा आहे. आम्ही मागणी केल्याप्रमाणे माननीय थोरात साहेबांनी या ठिकाणी आम्हाला सभा मंडप दिला आणि सकाळी माननीय थोरात साहेब हे या ठिकाणी आले आणि त्यांच्या हस्ते सभा मंडपाचं उद्घाटन झालेलं आहे. आमच्या अगस्ती ग्रुपच्या वतीने त्यांचा मान सन्मान करण्यात आलेला आहे.
पत्रकार.